राज्यमंत्री पण नाही. आपण त्यांना सूचना केली होती की त्यांनी यावं म्हणून.
त्या आपण प्रलंबित ठेवतोय, नंतर घेऊया.
नाही, पण हे योग्य नाही सभापती महोदय.
जे सदस्य उपस्थित नाही आहेत आणि जे मंत्री उपस्थित नाही अशा सूचना ज्या प्रलंबित राहिल्यात त्या आपण काही लॅप्स करत नाहीत किंवा टेबल करत नाहीत, त्या पुन्हा चर्चेला घेऊया.
नाही, लॅब्सचा प्रश्न नाही, पण सभापती महोदय हा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा दाखवण्यात आलेली आहे. ठीक आहे, वेळेअभावी आपल्या कार्यक्रमामुळे आपल्याला ऍडजस्ट होत नाही, पण आता आज आली तर राज्यमंत्री नाही, मंत्री महोदय नाही.
नाही नाही, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा नाही, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा नाही, पहिल्यांदाच आपण हे घेतोय.
हो, नाही नाही नाही, तिसऱ्यांदा आली ही. नाही नाही नाही, कृषीचा विषय, कृषीच्या हे शेततळ्यात
लक्षवेधी नाही आहे, निवेदन आहे. 93 अन्वये सूचना आहेत आणि ह्या पहिल्यांदाच झाल्या आहेत आणि सेकंड वीक मध्ये येतात.
नाही नाही नाही, पहिल्यांदा नाही आहे, ही प्रलंबित आहे. ही कॅरी फॉरवर्ड झालेली शेततळ्याची परवा पण दाखवलेली आहे कार्यक्रम पत्रिकेत. नाही, तुम्ही त्यांना सूचना देऊन त्यांना बोलून घ्या ना.
आपण
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन होईपर्यंत.
दुसऱ्या आठवड्यात घेतो आपण आणि आज पहिल्यांदाच घेतल्यात आपण. जे काही प्रलंबित राहील कॅरी फॉरवर्ड करूया.
नाही नाही, परवा पण दाखवलेली.
Point of information Amol Mitkari.